अ, इथे आपण पाहतात ही एकदम स्मॉल साईज आहे.
अच्छा.
ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा पीस जवळजवळ बसतात.
अच्छा.
ओके, तुम्हाला हे काही करणार नाही.
ओके. अच्छा.
ओके, हा लॉक केलेला आहे, तर तुम्हाला हे काही करत नाही, पकडू शकता, असं उलट हा तोडू शकता.
ओके. म्हणजे सहजरित्या तुम्ही पकडून आणि त्याचे ते नांगी जी आहेत, डेंगे जे आहेत ते तोडू शकता. ओके. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमधून. मित्रांनो, मी आहे सध्या आता मुंबईला आलेलो मी आगमन सोहळ्यासाठी, पण कदाचित आगमन सोहळ्याचा व्हिडिओ हा नंतर येईल आणि पहिला हा व्हिडिओ टाकीन, कारण का हा व्हिडिओ फटाफट एडिट होईल आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत ते Bhandup ला आणि आपल्याच कोकणातील मराठी छोटे व्यावसायिक आहेत जे खेकड्याचा व्यवसाय करतात Bhandup मध्ये. तर कसा हा व्यवसाय आहे, कुठल्या प्रकारचे Khekde ते लोक विकतात आणि काय रेट आहे खेकड्याचा, याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
सात वाजून चाळीस मिनिटांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक जाने वाली तेज लोकल आज देरी से आने की संभावना है.
तर मित्रांनो, आता आपण उतरलो होते Bhandup स्टेशनला आणि इथून आता आपण एक नंबर प्लॅटफॉर्मने बाहेर पडणार आहोत. इथून एक एक्झिट आहे एक नंबर प्लॅटफॉर्मने towards Dadar side, towards Dadar साईडने एक नंबर प्लॅटफॉर्मवर इथे एक्झिट आहे आणि तिथे शेअर रिक्षा मिळतात. तर आता आपण तिथून आधी बाहेर पडूया आणि कुठली रिक्षा त्या ठिकाणी जाते, ज्या ठिकाणी दादा हा खेकड्याचा व्यवसाय करतात त्या Market ला जाण्यासाठी कुठली रिक्षा जाते, काय फेअर आहे ते मी तुम्हाला सांगतो. हा बघा, हा एक नंबर प्लॅटफॉर्म दादर साईड आणि इथून बाहेर पडायचं. तर इथेच हे रिक्षा स्टँड आहे. आपल्याला घ्यायला ॲक्च्युली दादा येतोय आणि दादा आल्यानंतर आपण त्याच्याकडनं ही देखील माहिती जाणून घेऊया की रिक्षाचं काय भाडं आहे आणि कुठली रिक्षा इथून पकडायची. शेअर रिक्षाचा ऑप्शन इथे अवेलेबल आहे. तर दादाची आता आपण वाट बघूया, दादा आल्यावर आपण निघूया. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दादा आलेले आहेत, दादांची ओळख तर पुढे जाणूनच घेऊया आपण. पण दादा, माझा एक प्रश्न होता की आपल्या Bhandup शहरामध्ये असे किती फिश Market आहेत आणि आपल्याला कुठल्या फिश मार्केटला जायचं आहे?
इथे एक दोन फिश Market आहेत, ज्याच्यामध्ये एक गाढव नाकाला फिश फिश Market आहे, आणखीन एक खडी मशीनचं आहे.
अच्छा, खडी मशीनचं आहे.
हे दोन इकडे Bhandup वेस्टला मोठे फिश Market आहे, फेमस इकडे.
ओके. अच्छा, आणि आता आपल्याला खडी
आता आपल्याला खडी मशीनला जायचं आहे.
ओके
हे बघ, इकडे बघा तुम्ही, या साईडला ईश्वरनगरचं हे ऑटो स्टँड आहे.
ओके.
तुम्ही एक नंबर प्लॅटफॉर्मला बाहेर आलात सी एस टी साईडने की तुम्ही इकडे ईश्वरनगरला येता. इथून समोरून तुम्हाला शेअर ऑटो भेटतात.
अच्छा, शेअर ऑटोला काय सांगायचं?
तुम्ही खडी मशीन खडी मशीन सांगायचं, तुम्ही इथून बारा रुपये घेतात, तुम्हाला डायरेक्ट तुम्ही जाऊ शकता.
ओके. अच्छा,
कुणाला तिकडे यायचं आहे डायरेक्ट बाय वॉक तरी पण येऊ शकतो तुम्ही.
वॉकेबल डिस्टन्स किती आहे इथून?
इथून वॉकेबल एक दहा मिनिटात तुम्ही पोहोचू शकता.
दहा मिनिटात आपण मार्केटपर्यंत पोहोचू शकतो.
हो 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 शेअर शेअर ऑटो खडी मशीन सांगायचं.
अदरवाईज बारा रुपये शेअर रिक्षा, खडी मशीन सांगायचं. ओके, चला.
मी तुम्हाला दाखवतो आता जाताना कसं आहे ते.
ओके. तर मित्रांनो स्टेशनकडनं थोडं पुढे आल्यानंतर अगदी हार्डली दोनशे तीनशे मीटरवर हा एल बी एस रोड लागतो. आता या एल बी एस रोडकडनं आपल्याला दादा लेफ्ट मारायचं ना?
हो हो,
लेफ्ट मारायचा आहे टुवर्ड्स विक्रोळी साईड.
कमी भेटला
हा L B S road towards Vikhroli side. इथे एक मेट्रो आहे, मेट्रो मॉल, आणि मेट्रो मॉलला लागूनच आपल्याला आता पुढे जायचं आहे, बरोबर ना? मेट्रो मॉलकडनं पुढे जायचं. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील व्यावसायिक असतील किंवा मराठी व्यावसायिक असतील ते जगासमोर पोहोचवण्यासाठी आम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो आणि याच अनुषंगानं आज आम्ही तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. सो तुमच्या ओळखीने आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
धन्यवाद लकी दादा, तुम्ही आज इथे आलात Bhandupला. तर माझं नाव आहे निशांत सरफरे, माझा जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा, आणखीन एक माझं छोटंसं गाव आहे रिंगणे. तर सध्या मी Bhandupला राहतो. तर Bhandup वेस्टला हा मी इकडे स्टॉल लावतो. सध्या मी हे जॉब करता करता करतो.
अच्छा अच्छा,
ओके. तर संडेचा मी इथे खडी मशीनचं जे Market आहे Bhandup वेस्टला,
ओके
खडी मशीन सर्कलच्या बाजूलाच आपला इथे स्टॉल आहे.
अच्छा.
तर तिथे मी संडेला इथे सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत इथे बसलेला असतो.
अच्छा.
ओके, तर कुणाला जर Khekde घ्यायचे असतील तर तो स्वतः संडेला इथे खडी मशीन Market ला येऊन स्वतः खरेदी करू करू शकतो किंवा कुणाला ऑनलाईन हवी ऑर्डर हवी असेल बाकीच्या दिवशी तरी पण आम्ही ती देतो.
ओके. अच्छा. ओके. अच्छा.
फक्त आदल्या दिवशी तुम्हाला एक मेसेज किंवा व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर कॉल करून तुम्हाला कळवायचं आहे.
ओके.
ओके, त्याच्यानंतर आम्ही ती ऑर्डर त्याच्यापर्यंत आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच पोहोचवतो.
तर दादांनी सांगितल्याप्रमाणे दादा हे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात तुमचं गाव आहे आणि सध्या स्थितीमध्ये तुम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे.
चालू कर.
साधारण किती वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे?
मी एक तीन चार वर्ष हा व्यवसाय करतोय, पण सध्या मी ऑनलाईन करत होतो.
अच्छा. ओके.
आता मी स्वतः इथे Market ला पण बसतो.
अच्छा.
आणखीन ऑनलाईन आपण डिलिव्हरी पण जी आहे ती आता चालू केली आहे आपण.
अच्छा, online delivery, home delivery पण तुम्ही करता.
home डिलिव्हरी पण आपण देऊ शकतो.
ओके. तर आता हे जे Khekde आहेत हे कुठल्या प्रकारचे Khekde आहेत आणि आपल्याला हे Khekde येतात कुठून?
याच्यामध्ये आपल्याकडे खाडीचे Khekde असतात.
अच्छा.
ओके, खाडीचे Khekde जे आपण इथे बघता आहात, ज्याच्यामध्ये आपल्याकडे एक गावठी Khekda असतो, आउट ऑफ महाराष्ट्राचा पण Khekda येतो.
ओके.
आणि जसं तुम्ही बघितलात की एक Green crab दाखवतो तुम्हाला, हा जो Green crab आहे हा पण आपल्याकडे अवेलेबल असतो.
अच्छा. ओके. Export क्वालिटीचा Green crab हव्या त्या साईजमध्ये अवेलेबल होतो.
हो, हा जो याच्यामध्ये दोन, हो हो हा साईजमध्ये जशी तुम्हाला साईज पाहिजे, एक किलोचा एक पाहिजे तरी पण आपल्याला तो भेटून जाईल.
ओके. ओके. तर दादा बरीचशी माहिती आता आपण जाणून घेतलेली आहे. आता आपण खेकड्याकडे वळूया, कारण का प्रेक्षक त्याचीच आतुरतेने वाट बघत असतो. त्यांना Khekde काय रेटने पडतात हे जाणून घ्यायला खूप आवडतं. तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या साईजचे Khekde अवेलेबल आहेत?
ही आपण इथे पाहतात की एक स्मॉल साईज जी आहे ती आपण इथे ठेवलेली आहे.
अच्छा.
ही गावठी Khekda जो आहे त्याची स्मॉल साईज आहे.
ओके. अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला किलोमध्ये जे आहे ते एक दहा ते बारा पीस बसतात.
हां. ओके.
ओके, याच्यामध्ये आपण इथे पाहू शकता की इथे हा मेल आहे. ओके, हा मेल आहे, ज्याच्या इथे जो पोर्शन आहे तो एकदम छोटा असतो.
अच्छा, हा मेल आहे.
Okay, हा जो पोर्शन आहे तो छोटा असतो आणि ही जी फिमेल आहे याचा थोडासा मोठा पोर्शन असतो.
okay. हां. अच्छा, म्हणजे तो त्रिकोणी असतो आणि हा थोडासा गोलाकार असतो.
हो, गोलाकार असतो.
ओके.
ह्याच्यामध्ये दोन साईज तुम्ही बघू शकता. हे किलोमध्ये एक दहा ते बारा पीस बसतात.
ओके. ओके.
दाखवतो,
ही साईज काय आहे ते बघूया आपण.
एक शंभर ग्रामची शंभर ग्रामची साईज आहे.
शंभर ग्रॅमची साईज आहे. ओके, म्हणजे किलोमध्ये नऊ दहा पीस आरामात बसू.
याच्यामध्ये हा नऊ दहा पीस आरामात बसतात.
ओके.
ओके,
आणि हे आपले गावठी Khekde.
हा हे गावठी Khekde आहेत.
ओके.
एक दुसरी साईज तुम्हाला दाखवतो.
अच्छा.
ही जी आहे ही मीडियम साईज आहे आपल्याकडे.
ओके.
ओके, ही जी मीडियम साईज आहे ही तुम्हाला दाखवतो. ही
एक मिनिट.
हा एक दीडशे ग्रामचा पीस आहे.
अच्छा.
ओके, तर याच्यामध्ये एक सात आठ पीस जे आहेत ते तुम्हाला बसून जातात.
हां. ओके.
ओके, तर ही पण आपण मीडियम साईज जी आहे हिचा रेट लावला आहे आत्ता सध्या आपण पाचशे रुपये लावला आहे.
अच्छा.
आणखीन स्मॉल साईज आहे तिचा आपण एक चारशे रुपये रेट लावलेला आहे.
अच्छा, पण हे रेट बदलत असतात का?
ओके, हो हो हो, कारण हे सीझन जसा चेंज होतो तसा आपण जे रेट्स जे आहेत ते कमी जास्त पन्नास ते शंभर रुपये वर खाली रेट हा होत असतो.
ओके. अच्छा, पण आता आपण हा जो व्हिडिओ बनवतोय अगदी श्रावणाच्या तोंडावर बनवतोय, श्रावण समाप्तीच्या तोंडावर बनवतोय.
बरोबर,
आता श्रावण संपल्यावर याचा रेट खाली उतरेल का?
थोडासा थोडासा वाढू शकतो रेट एक पन्नास संपल्यावर.
श्रावण संपल्यावर. अच्छा, म्हणजे श्रावण आहे म्हणून रेट कमी आहे.
हा कमी आहे, एक पन्नास ते शंभर रुपये तुम्हाला वाढलेला दिसेल रेट श्रावण झाल्यानंतर.
ओके. अच्छा. ओके.
ओके, त्याच्यानंतर ही मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा,
ओके. ही पण गावठी आहे.
ही पण गावठी आहे.
अच्छा.
ओके, याच्यामध्ये मी दाखवतो साईजमध्ये किती बसतील.
ओके.
ओके, हा एक अडीचशे ग्रामचा जवळजवळ पीस आहे.
ओके.
ओके, याच्यामध्ये तुम्हाला एक चार पीस एका किलोमध्ये बसून जातील.
अच्छा.
ओके,
ओके. हे चार पीस आणि हे पण देखील गावठीच आहे.
हा हे पण गावठीच आहेत, हे चार पीस तुम्हाला याच्यामध्ये बसून जातील.
अच्छा.
ओके, त्याच्यानंतर मी बोललो मगाशी एक गुजरात म्हणून आपल्या इकडे आउट ऑफ महाराष्ट्राचा Khekda येतो.
ओके.
ओके ओके, ह्याच्यामध्ये पण आपण दोन हा
अच्छा, याची पाठीची साईज दाखवा, पाठून. ओके, हा जरा व्हाईटिश आहे.
हा ह्या फिमेल्स आहेत.
ओके.
ओके, हे बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये हे पण तुम्हाला किलोमध्ये चार ते पाच पीस बसतात.
अच्छा.
ओके, हे पण मी तुम्हाला दाखवतो इथे.
ओके.
हा दोनशे ग्रामचा आहे जवळजवळ, एक पाच पीस पाच पीस बसून जातील.
ओके, म्हणजे पाच पीस बसू शकतात. ओके.
ओके, त्याच्यानंतर जी दुसरी मोठी साईज आहे ज्याला आपण Green crab बोलतो. ओके, एक्सपोर्ट होतो जो, याच्यामध्ये दोन येतं, एक ग्रेड वन आणखीन ग्रेड टू.
बरोबर, जो एक्सपोर्ट होतो. ओके. अच्छा.
ओके, हा आता आहे हा फिफ्टी पर्सेंट मासवाला आहे.
ओके.
याच्यामध्ये हा जो सध्या रेट आहे याचा तो आपण एक एक किलोचा सोळाशे वगैरे आहे सध्या भाव.
हां. ओके, आजचा रेट आहे.
ओके, आजचा रेट आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला जर एक्सपोर्ट क्वालिटीचा हवा असेल तर तो पण भेटून जाईल, पण Green crab जर हवे असतील तर तुम्हाला दोन दिवस आधी ऑर्डर करणं गरजेचं आहे.
ओके. अच्छा. ओके, म्हणजे खाली आलेल्या नंबरवर दोन दिवस अगोदर जर ऑर्डर केली तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये Green crab मिळू शकतो.
तर तुम बरोबर,
आता जी साईज बघितली ती वन के जी प्लस असेल किंवा आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत असेल, पण साधारण चारशे पाचशे ग्रॅममध्ये किंवा अडीचशे ग्रॅममध्ये जर Green crab हवा असेल तर तो मिळतो का?
हा आठशे नऊशे ग्रामचा जो आहे तरी तरी तो पण मिळून जाईल, तो पण मिळून जाईल आपल्याला.
तो पण मिळून जाईल. तर आता आपण साईज आणि रेटबद्दल तर माहिती जाणून घेतली आहे. मला हे जाणून घ्यायचं आहे की जी आपण लाखाची म्हणतो किंवा इकडे मुंबईमध्ये कोळी समाजात इटाची म्हणतात, अंडेवाली, तर ती फिमेल तुमच्याकडे गॅरंटेड मिळू शकते का?
चिंबोरी. ओके, हो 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 गॅरंटेड आपल्याकडे मिळू शकते, फक्त तुम्हाला दोन दिवस आधी मला कळवावं लागेल.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे का?
नाही, आता सध्या नाही, आपण ते ऑर्डरप्रमाणेच आणतो. ओके, ऑर्डर असेल तर मला दोन दिवस आधी Green crab आणखीन अंडेवाली जर पाहिजे असेल लाखीची, हो हो गॅरंटेड हंड्रेड पर्सेंट आपण अंडे असणारी तुम्हाला फिमेल मिळू शकते.
अच्छा, ऑर्डर प्रमाणे तुम्ही तर गॅरंटेड तुम्हाला अंडेवाली मिळणार गावठीमध्ये, लाखाची मिळू शकते. ओके. आणि आता हे साधारण जे हे जे Khekde बघितलेले आहेत ते तुम्ही बांधले कशा प्रकारे आहेत?
हां, हे बघा, हे आपण यांना बांधलेले आहेत.
अच्छा, हे लॉक केलेलं आहे.
ओके, हे लॉक केलेले आहे, तुम्हाला हे काही करणार नाहीत.
ओके, अच्छा, ओके.
ओके, हा लॉक केलेला आहे, तर तुम्हाला हे काही करत नाही, पकडू शकता असं उलट, हा तोडू शकता.
म्हणजे सहजरित्या तुम्ही पकडून आणि त्याचे ते नांगी जी आहेत, डेंगे जे आहेत ते तोडू शकता. ओके, फक्त त्याचे जे पाय आहेत ते सुट्टे आहेत, पण त्याचे ज्या नांग्या ज्यांनी तो बाईट करू शकतो ते फक्त बांधलेले आहेत.
ओके, हा बरोबर बरोबर, Yes yes yes
okay. आणि हे जर आपण आज खरेदी केली, समजा मी तुमच्याकडे जरा समजा आज खरेदी केली तर साधारण किती दिवस आपल्याकडे राहू शकतात घरात आणि ते कशा प्रकारे ठेवायचे असतात?
ओके. एक तुम्ही तीन ते चार दिवस यांना ठेवू शकता.
अच्छा, नॉर्मल आपण आपला जो टब असतो प्लास्टिकचा त्या टबमध्ये.
हा, असं बस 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 त्याच्यामध्ये थोडेसे त्यांना ऑक्सिजनसाठी जागा पाहिजे, तो भेटला तर ते आरामात एक तीन ते चार दिवस राहू शकतात, किंवा तुम्हाला जरी गावी न्यायचं आहे तरी पण तो आरामात तुम्ही नेऊ शकता इथून.
ओके, अच्छा, इथून नेऊ शकतो.
हो हो
ओके, तर ही जे ज्या साईज आपण बघतोय त्या सगळ्या साईजचे Khekde तीन ते चार दिवस आरामात राहू शकतात.
हा, आरामात आरामात,
भरलेला आणि फोका Khekda ज्याला म्हणतो की असं म्हणतात की अमावास्येला भरलेला असतो, पौर्णिमेला तो फोका असतो, तर त्याबद्दलची माहिती थोडी जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. ॲक्च्युली आपण जो हा इथे Khekda विकतो तो पूर्ण भरलेला आहे, तोच आपण देतो कस्टमर्सला.
अच्छा, हां, अच्छा,
आणखीन आपण तो प्रॉपर चेक करून देतो.
अच्छा,
आपण नरम जर असेल तर तो आपण साईडला ठेवतो, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण भरलेले जे Khekde आहेत तर तेच तेच फक्त सेलसाठी आणले जातात.
ओके, अच्छा, अच्छा, तेच सेलसाठी इथे आणले जातात. अच्छा, ओके,
ओके, तर ते आम्ही दे इथे देतो तुम्हाला. <clears throat>
अच्छा. तर आता खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. हे देखील मला जाणून घ्यायला आवडेल की संपूर्ण मुंबईमध्ये तुम्ही ही डिलिव्हरी कशा प्रकारे करता?
आपण पोर्टरद्वारे ही डिलिव्हरी करतो.
ओके, आणि पोर्टरचा चार्ज हा तुम्हाला ग्राहकाकडनं घ्यावा लागतो.
ओके, हो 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 तुम्हाला कस्टमर्सला तो पे करायला लागतो, डिलिव्हरी जो चार्जेस असणार तो तुम्हाला पे करायला लागेल.
ओके, अच्छा, अच्छा. आणि हे Khekde ऑल ओव्हर मुंबईमध्ये तुम्ही पाठवू शकता.
कुठेही कुठेही पाठवू शकता.
मिनिमम ऑर्डर काय रिक्वायरमेंट आहे?
एक तुम्ही एका किलोची तरी ऑर्डर रिक्वायरमेंट आहे.
रिक्वायरमेंट आहे. आणि तुम्ही पार्सल कशा प्रकारे करता?
आम्ही जी प्लास्टिकची बॅग आहे ती आपण त्याच्यामध्ये पॅक करून प्रॉपर त्याला ऑक्सिजन जायला जागा असेल असं करून आपण पॅक करून जिवंत Khekde घरपोच मिळतील कसं.
अच्छा, अशा प्रकारे पॅक करून सगळे जिवंत Khekde घरपोच वन डे डिलिव्हरी मिळू शकते ऑल ओव्हर मुंबईमध्ये.
हो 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 ऑल ओव्हर मुंबईमध्ये.
सो खूप छान माहिती मिळाली दादा. नक्कीच आपल्या हा व्हिडिओ थ्रू लोक इथपर्यंत पोहोचतील. आणि आता श्रावण देखील संपत आलेला आहे, तर नक्कीच त्यांना या खेकड्याचा आस्वाद घेता येईल.
नक्की,
तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, इथे यायचं कसं मी दाखवलं, पण आता तुम्हाला पुन्हा रिटर्न स्टेशनला जायचं आहे, तर ते देखील मी तुम्हाला सांगतो की हा जो सर्कल आहे याला खडी मशीन सर्कल म्हणतात. इथे हुतात्मा स्मारक आहे, बाजूला खासदार मनोज कोटक यांचं हे ऑफिस आहे आणि इथे ग्रीन जी शेड आहे त्या ठिकाणी पुढे दादा बसतो. तर जाताना तुम्हाला इथून पुढे सह्याद्री नगरचा बस स्टॉप आहे, तिथून तुम्हाला शेअर ऑटो आणि बस ह्या स्टेशनला जायला मिळणार. तर जाण्यासाठी देखील ही व्यवस्था इथून आहे. तुम्ही मुंबईतल्या कुठल्याही भागातनं आलात तर लक्षात ठेवा, सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत फक्त रविवारी दादा इथे बसतो या ग्रीन शेडच्या पुढे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता हा व्हिडिओ आल्यानंतर Bhandup म्हणजे याला मिनी Kokan च म्हणतात, कारण कोकणातली बरीच लोकं या ठिकाणी राहतात. हा व्हिडिओ आल्यानंतर बरीच लोकं मला डी एम करतील, मेसेज करतील की तू Bhandup मध्ये येऊन गेलास पण आम्हाला भेटला नाहीस. कारण मी हे जो व्हिडिओ बनवतो हा सकाळी साडेसात वाजता बनवलेला आहे, त्यामुळे कोणाकडे जाता आलं नाही, तर त्याबद्दल माफी असावी. मित्रांनो, तुम्हाला जर हे Khekde घ्यायचे असतील किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर दादाचा नंबर आपण व्हिडिओमध्ये देखील दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे, तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ऑल ओव्हर मुंबईमध्ये तुम्ही हिची डिलिव्हरी घेऊ शकता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.